श्रीराम बोरवेल. आमच्याकडे बोरवेलसाठी सहा इंच मोठे होल असलेली पाचशे फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल. ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास शंभर टक्के रक्कम परत केली जाईल. आमचा पत्ता न्यू शिरोडा नाका, माझगाव रोड, पाटील बिल्डिंग, सावंतवाडी. संपर्क सत्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी दहा शून्य चार किंवा चौऱ्याण्णव वीस एकोणतीस सदतीस नव्याण्णव.
बरोबर तालुका स्तरावर, विभाग स्तरावर जे सर्व नेते आहेत त्या सगळ्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये हा जनता दरबार, ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अधिकाऱ्यांची बैठक आणि पत्रकार परिषद अशा पद्धतीचा कार्यक्रम होणार आहे. खरं तर सत्तेच्या मधनं या जिल्ह्यात, sindhudurg जिल्ह्याचा सर्वांगीण विकास व्हावा, फार मोठ्या प्रमाणामध्ये केंद्र सरकारचा आणि राज्य सरकारचा निधी हा जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी यावा आणि त्या जनतेच्या सोयी सुविधांवर त्या ठिकाणी खर्च व्हावा, ही सर्वसामान्य माणसाची अपेक्षा आहे. आणि या जिल्ह्यातला जो सर्वसामान्य घटक आहे हा घटक त्या ठिकाणी उपेक्षित उपेक्षित राहता कामा नये. त्याला सगळ्या ज्या काही विकासाच्या ज्या संकल्पना आहेत त्या पूर्णत्वास आल्या पाहिजे, तो एक प्रयत्न या जनता दरबारच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार आहे. खरं तर आज जिल्ह्यामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, म्हणजे अनेक धरणं जी प्रकल्प आहेत छोटे मोठे, अरुणा असेल, नरडवे असेल, तिलारी असेल, जलसंधारणाची छोटी मोठी धरणं असतील, या सगळ्या लोकांचे जे प्रकल्पग्रस्तांचे अनेक प्रश्न आहेत. धरणं त्या ठिकाणी पूर्णत्वास जाणं, शेती पिण्यासाठी त्या ठिकाणी पाणी मिळणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. खरं तर त्याचबरोबर जे आज शेतकऱ्यांचे या जिल्ह्यातले अनेक जे प्रश्न आहेत, फळपीक विमाच्या संदर्भामधले असेल, नुकसान अवकाळी होणाऱ्या पावसामुळे होणारं जे नुकसान भरपाई असेल आणि मालाला जो हमीभाव मिळाला पाहिजे, ते सुद्धा प्रश्न त्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. खरं तर आज दोडामार्ग असेल, आपला सावंतवाडी तालुका असेल, या ठिकाणी अवैध मायनिंग फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होतं आहे. त्या मायनिंगच्या वर सुद्धा त्या ठिकाणी शासनाचं नियंत्रण यावं, शासनाला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा महसूल मिळावा आणि तिथल्या स्थानिक जनतेला त्या माध्यमातून रोजगार सुद्धा उभा राहावा, हा सुद्धा प्रयत्न या सगळ्या बैठकीमधनं असणार आहे. जिल्ह्यामधल्या मच्छीमारांचे सुद्धा प्रश्न आहेत. अनेक म्हणजे आनंदवाडीसारखा जो देवगडमधला प्रकल्प आहे हा प्रकल्प सुद्धा त्या ठिकाणी मार् मार्गी लागणं, धूपप्रतिबंधात्मक बंधारे असतील, मच्छीमारांचे प्रश्न असतील, हे सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी निर्णय त्याच्यावर होणं हे महत्त्वाचं आहे. या जिल्ह्यातली जी शिक्षण व्यवस्था आहे या शिक्षण व्यवस्थामध्ये आज प्राथमिक शाळांमध्ये त्या ठिकाणी शिक्षक नाही आहेत. अनेक त्या ठिकाणी शिक म्हणजे शिक्षण क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी ते आज खाजगीकरण त्याचं केलं जात आहे. शि शाळा शिक्षण संस्था त्या ठिकाणी मोठ्या धनदांडग्यांच्या घशात घालण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न आहे आणि म्हणून शिक्षणाचा बोजवारा त्या ठिकाणी उडाला आहे, ते सुद्धा महत्त्वाचा प्रश्न त्या ठिकाणी आहे. जिल्ह्यातल्या व्यापाऱ्यांचे सुद्धा प्रश्न त्या निमित्तानं महत्त्वाचे आहेत. काल परवाच Kudalमध्ये एक मोठं एम एस सी बीच्या संदर्भामध्ये आंदोलन झालं होतं आणि म्हणून अशा सगळ्या प्रश्नांवर म्हणजे जे सतीश सावंत साहेबांनी सांगितलं की सव्वीस जानेवारीला एक ऑगस्टला अनेक या जिल्ह्यातले ग्रामस्थ असतील, जिल्ह्यातली जनता असते, हे त्या ठिकाणी वर्षानुवर्षाचे प्रश्न अद्याप सुटले नाहीत, प्रलंबित आहेत. त्या प्रश्नाला त्यांच्या सामान्य माणसाच्या जनतेला त्या प्रश्नाला न्याय मिळावा, अनेक त्यांनी त्या ठिकाणी उपोषणं करतायत, आंदोलनं करतायत, पण त्या प्रश्नांचा विचार त्या ठिकाणी गांभीर्याने होत नाही आणि म्हणून त्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी सुद्धा तो प्रयत्न राहील. जिल्ह्यामधलं जे पाणी जो सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे, त्या चार मूलभूत आहेत, आरोग्य, त्या सगळ्या मुद्द्यावर त्या ठिकाणी जलजीवन मिशन आणि ज्या पद्धतीनं आज जिल्ह्यामध्ये पाण्याची व्यवस्था म्हणजे घर घर पाणी अशा प्रकारच्या घोषणा केल्या जातात, पण प्रत्यक्षात सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी पाणी मिळत नाही. आज उन्हाळ्याचा काळ सुरू झालेला आहे, सगळी धरणं आहेत, सगळ्याकडचं पाणी त्या ठिकाणी आटत चाललेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये फार मोठं पाणी टंचाईचं संकट हे माझ्या sindhudurgaवर त्या ठिकाणी येणार आहे. आणि म्हणून त्याच्या प त्यालासुद्धा त्या ठिकाणी कशा पद्धतीनं सर्वसामान्य माणसाच्या घरामध्ये पाणी पोहोचवलं जाईल याचासुद्धा प्रयत्न या सगळ्या बैठकीतनं होईल. या जिल्ह्यामधले आंबा बागायतदार आहेत, काजू आहेत, त्यांच्या नुकसान भरपाई त्या ठिकाणी मिळवणं आणि त्याचबरोबर आरोग्य व्यवस्था ही सुद्धा एक गंभीर प्रश्न या जिल्ह्यामध्ये आहे. अनेक ठिकाणी रुग्णालय आहेत, जिल्हा रुग्णालय, पी एच सी आहेत, पण त्या ठिकाणी डॉक्टर्स नाहीत, त्या ठिकाणी निदान होऊन त्यांच्यावर उपचार व्हायला पाहिजेत. हे उपचार सुद्धा या जिल्ह्यात सर्वसामान्य सर्वसामान्याला त्या ठिकाणी आर्थिक भुर्दंडाला त्या ठिकाणी सामोरं जावं लागतं. आणि म्हणून माझं शासनाच्या स्तरावर ह्या सगळ्या आरोग्य असेल, शिक्षण असेल, एस टीचं प्रशासन असेल, आज छोट्या छोट्या गावामध्ये त्या ठिकाणी रस्ते वाहनाचं एक महत्त्वाचं काम एस टीच्या माध्यमातून सुद्धा या जिल्ह्याच्या जनतेला गरजेचं आहे. पण गेली अनेक वर्ष झाली सातत्यानं सांगितलं जातं की आम्ही विकास केला, सर्वसामान्य माणसाचा जो शेवटचा घटक आहे त्याच्यापर्यंत मात्र हा विकास त्या ठिकाणी पोहोचलेला नाही. आणि म्हणून शिवसेनेच्या माध्यमातून या सगळ्या विषयावर आवाज उठून त्या ठिकाणी आक्रमकपणे अधिकाऱ्यांना ह्या सगळ्या बाबतची झाडझडती त्या ठिकाणी विरोधी पक्षनेत्यांच्या माध्यमातून घेतली जाईल आणि कशा पद्धतीने या जिल्ह्यातले प्रश्न सुटतील याच्यासाठीचा एक प्रामाणिक प्रयत्न या बैठकीच्या माध्यमातून, या अधिकाऱ्यांच्या बैठकीच्या माध्यमातून आणि जनता दरबारच्या माध्यमातून सोडवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न शिवसैनिकांचा आहे, शिवसेनेचा आहे. आणि म्हणून मी अंबादास दान दानवेंचं या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी स्वागत करतोय की आपण जनता दरबारसारखा विषय आपण हातामध्ये घेतला आहे आणि आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे अनेक जनता दरबार घेतलेत, यशस्वी घेतलेत, यशस्वी केलेत आणि तिकडच्या प्रश्नांना चालना त्या ठिकाणी मिळालेली आहे. आणि म्हणून sindhudurgaतल्या प्रलंबित प्रश्नाला न्याय मिळण्यासाठी आणि जिल्ह्यातला जो सर्वसामान्य माझा जो नागरिक आहे, जनता आहे, त्या शेवटच्या घटकाला न्याय मिळण्यासाठी हा शिवसेनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रयत्न आहे. आणि म्हणून सगळ्यांनी मोठ्या संख्येनं या जनता दरबारला त्या ठिकाणी नऊ फेब्रुवारी शुक्रवारी त्या ठिकाणी जनता दरबारला अकरा ते दोन या वेळामध्ये त्या ठिकाणी यावं आणि या सगळ्या प्रश्नांची सोडवणूक करण्याचा प्रामाणिक प्रयत्न शिवसेनेच्या माध्यमातून केला जाईल. धन्यवाद.
जनता दरबार ही संकल्पना शिवसेनेची पहिल्यापासूनच त्या ठिकाणी राहिलेली आहे आणि आपल्याला माहीत असेल या महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षनेते दानवे साहेबांच्या नेतृत्वाखाली अशा प्रकारचे जनता दरबार जिल्ह्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी भरवलेले आहेत आणि त्या दरबाराचा एक एक कोकणचा sindhudurgचा एक भाग म्हणून त्या ठिकाणी हा जनता दरबार त्या ठिकाणी भरवण्यात आलेला आहे. कशा पद्धतीनं राज्य सरकार केंद्र सरकारच्या योजना आणि त्याच्याबद्दल जनतेचं असलेलं मत आपण पाहिलेलं आहे. म्हणजे मध्यंतरी काही रथ पूर्ण जिल्ह्यामध्ये फिरले, तिथंच जनतेचा विरोध त्या ठिकाणी झाला. म्हणजे घोषणा होत आहेत पण त्याची अंमलबजावणी होत नाही आणि म्हणून जनतेचा आक्रोश आहे, जनतेचा उद्रेक आहे. काल आपण बघितलं आदरणीय उद्धव साहेबांच्या दौऱ्यामध्ये या संपूर्ण जिल्ह्यामध्ये तिन्ही मतदारसंघामध्ये अशा प्रकारचं एक भगवं वादळ उभं राहिलं की सर्वसामान्य माणूस उद्धवजींना साथ देण्यासाठी, त्यांना पाठिंबा देण्यासाठी त्यांच्या जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून जिथं जिथं सभा होत्या, जिथं जिथं कार्यक्रम होते, मग ते Kudalमध्ये असतील, मालवणमध्ये असतील, सावंतवाडीमध्ये असतील, kankavliमध्ये असतील, मोठ्या संख्येनं लोक त्या ठिकाणी सहभागी झालेले आहेत आणि म्हणून जनतेचा विकास झालेला नाही, जनतेची पूर्ण निराशा झालेली आहे. अनेक सत्ताधीश सत्ता बघून स्वतःचा व्यक्तिगत फायदा त्यांनी केलेला आहे, पण जो विकास जनतेला अपेक्षित आहे तो विकास झालेला नाही आणि म्हणून त्यांनी किती त्या ठिकाणी रथ काढले तरी त्याचा परिणाम जनतेवर त्या ठिकाणी होणार नाही. लोकांना सत्य माहिती आहे माहिती आहे लोकांना त्या ठिकाणी शिवसेनेबद्दल विश्वासार्हता आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये सत्तेमध्ये परिवर्तन होऊन शिवसेनेच्या हातामध्ये या जिल्ह्यातली सगळी सत्तास्थानं येतील आणि त्या माध्यमातून आम्ही sindhudurg जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करू. खासदार विनायक राऊतांच्या नेतृत्वाखाली, आमदार वैभव नाईकांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या माध्यमातून जिल्ह्याचा विकास आम्ही करू.
नाही नाही भाजपचं जे गाव चलो अभियान आहे, निवडणुका जवळ आल्याची चाहूल आहे, त्याच्यामुळे ते अभियान, ह्यापूर्वी घर चलो अभियान, घरंसुद्धा गावातच आहेत ना, गाव चलो अभियान, आणि त्यामुळे शिवसेनेला अशा अभियानाची गरज नाही, कारण शिवसेना ही गावातच आहे. त्याच्यामुळे आज जे आहे निवडणुकाचे स्टंटबाजी म्हणून गाव चलो अभियान त्यांनी चालू केलेलं आहे. आणि जर तुम्ही विकास केला असेल तर लोकांना विकास केला म्हणून काय सांगण्याची गरज नाही आहे. लोकांना विकास केला असेल तर आपोआप तो विकास दिसायला पाहिजे, लोकांना तो जागृती झाली पाहिजे की ह्यांनी विकास केला आहे. आणि म्हणून ही फक्त निवडणुकीसाठीची स्टंटबाजी आहे. गाव चलो अभियान हे भारतीय जनता पक्षाचं, शिवसेना आणि शिवसैनिक हे गावातच आहे, त्याच्यामुळे शिवसेना निश्चितच शिवसेनेला कायमस्वरूपी शिवसेनेचं अभियान जे असतं हे त्यांच्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये, घराघरामध्ये शिवसेना आहे. त्याच्यामुळे हे अभियान त्यांना जो काही विकास केलेला नाही आहे ते लोकांच्या लक्षात येऊ नये म्हणून एखादं काम केलं असेल ते दाखवण्यासाठी यांचं गाव चलो अभियान आहे. ह्यामध्ये जे आहे त्यांना कुठेतरी आपल्या नेतृत्वाला खुश करण्यासाठी जे चार पाच जी काही चकडी जी आहेत त्याने आपल्या नेतृत्वाला खुश करण्यासाठी केलं आहे. कालचं सुद्धा कुडाळमध्ये झालेलं आहे, पाचच लोक होते. कदाचित त्यांचा कोण बॉस असेल, त्याने सांगितलं असेल की असं घोषणा दिल्याशिवाय तुम्ही इथे मला भेटायला येऊ नका. आपल्या नेतृत्वाला खुश करण्यासाठी त्यांनी ती केलेली ड्रामाबाजी आहे. मला वाटतं हे की जनतेचा काय विषय नाही आहे याच्यामध्ये. आधी जे काय कणकवलीतनं लोन आलं म्हणतायत ते कणकवलीतल्याच नेतृत्वाला खुश करण्यासाठी ते तीन चार कार्यकर्त्यांनी केलेली ड्रामाबाजी आहे. त्याच्यामुळे काय कुडाळच्या जनतेची ही प्र ही प्रतिक्रिया नाही आहे, जी आहे ती कणकवलीच्या नेतृत्वाला खुश करण्यासाठीचा तो विषय आहे.
जनतेची प्रतिक्रिया नाही म्हणत मी, याचा त्रास जनतेला होतो.
नाही, जनतेला होतं म्हणजे ते त्रास देणारं नेतृत्व कणकवलीचंच आहे ना. पूर्वी कणकवलीतच ह्या गोष्टी होत होत्या ना. हे जे त्यांना करायला लावतायत ते कणकवलीचंच नेतृत्व आहे. हे जे काय काल कोणी कुडाळमध्ये चार लोकांनी केलं असेल ते कणकवलीतल्या नेतृत्वाला वाटावं म्हणून केलं आहे. त्याच्यामुळे कणकवलीत जरी शांतता असेल तरी ती ठिकाणी शांतता जी आहे जशात जसं तिथे उत्तर इथे सुद्धा दिलं जात आहे. पण त्या कणकवलीच्या नेतृत्वाला खुश करण्यासाठी ही चार पाच कार्यकर्त्यांनी काल आपल्या दिवसभराची जी काय रोजीरोटी आहे त्या रोजीरोटीचा त्यांनी दिवस काल भरलेला आहे.
या राज्याचे शिवसेना प्रमुख, या राज्याचे माजी लोकप्रिय मुख्यमंत्री उद्धव साहेबांच्या पाठीमागे हा जिल्हा कशा पद्धतीनं आहे याचं उत्तम उदाहरण आपण कालच्या जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं पाहिलेलं आहे.
त्याच्यात तोडगा लागतोय
खरं तर sindhudurgaतली जनता, त्याचं जनतेचं प्रेम आणि आशीर्वाद हे शिवसेनेबरोबर त्या ठिकाणी सदैव आणि कायम आहे. पण त्याचबरोबर शिवसैनिक सुद्धा आता पेटून उठलेला आहे. शिवसैनिकांनी सुद्धा एक वादळ sindhudurgaमध्ये एक भगवं वादळ उद्धवजींच्या नेतृत्वाखाली निर्माण केलेलं आहे आणि म्हणून आता हे वादळ कोण त्या ठिकाणी थांबू शकत नाही.
गेला
आणि शिवसैनिक येणाऱ्या सगळ्या या सगळ्या ज्या काही निवडणुकीची आव्हानाची का आव्हानं आहेत ही आव्हानाला सगळं समर्थपणे त्या ठिकाणी पुरून उरेल. आणि मग त्या ठिकाणी एक सामान्य शिवसैनिक म्हणजे आज केंद्रामधली सत्ता असणारे नेते आहेत, राज्यामध्ये सत्ता असणारे स्वार्थ साधला जातो.
सगळ्याच बिल्डिंगमध्ये
आज ती परिस्थिती नाही ना. आज लोका लोकांचा पाठिंबा या अशा कृत्यांना नाही आहे ना.
कोण निलेश परब?
ही म्हणजे या मतदारसंघाला बॅरिस्टर नाथ पै, प्राध्यापक मधु दंडवतेजी यांचा परंपरा वारसा असलेला हा sindhudurgaतला एक समृद्ध आणि एक शांतता मान मानणारा जिल्हा आहे.
हा बोला. हा हा
त्यामुळे किती जरी तुम्ही त्या ठिकाणी अशा प्रकारची अशांतता निर्माण करण्याचा प्रयत्न केला, जातीय दंगी जंगली घडवण्याचा प्रयत्न केला, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला, त्याचा काही परिणाम sindhudurgaतल्या जिल्ह्यातल्या जनतेवर होणार नाही.
ते काय करू, कसं काय पी डी एफ काय
येणाऱ्या काळामध्ये आपल्याला परिवर्तन दिसेल.
मी करतो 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 फोन करतो करतो
येणाऱ्या काळामध्ये आपल्याला नक्की त्या ठिकाणी जी शिवसेनेचा हा जो पूर्वीचा बालेकिल्ला आहे हा बालेकिल्ला सातत्यानं बालेकिल्ला म्हणून राहिलेला आहे. सर्वसामान्य शिवसैनिकांना मोठं करण्याचं काम, त्यांना नेतृत्व देण्याचं काम हे शिवसेनेच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये उद्धवजींच्या नेतृत्वाखाली, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून मी अशी किती त्या ठिकाणी आक्रमणं झाली, अशा किती त्या ठिकाणी त्रास देण्याचा, मानसिक त्रास देण्याचा, म्हणजे सी I D लावली आमदार वैभव नाईकांना, त्यांना ईडी लावली, इन्कम टॅक्सच्या रेडी झाल्या, काही फरक त्या ठिकाणी पडणार नाही. उलट एवढ्या मोठ्या संख्येनं या कुडाळमधला मो-, मोर्चा निघाला, हजारोंच्या संख्येनं लोक त्या मोर्चामध्ये सहभागी झाले. हा वैभव नायकांना दिलेला, जनतेने दिलेला जाहीर पाठिंबा आहे. आणि म्हणून ज्या पद्ध-, अशा पद्धतीनं तुम्ही sindhudurgला अशांतता sindhudurgमध्ये निर्माण करत असाल, sindhudurgमध्ये लोकशाही, अ, त्या ठिकाणी लोकशाहीची विटंबना करत असाल, तर त्याची, त्याचं उत्तर जनता ही मतदानाच्या माध्यमातून येणाऱ्या निवडणुकामध्ये देईल. आणि आपण म्हणजे आपण याचे सगळे साक्षीदार आहात. कालचा सगळा जो दौरा आहे एक चैतन्य, उत्साही, जल्लोषी, कुठचा गाव सोड, कुठचा, कुठच्या प्रत्येक मतदारसंघामध्ये हजारोंच्या संख्येनं लोक त्या ठिकाणी त्यांचे विचार ऐकण्यासाठी, उद्धव साहेबांचे त्यांना पाहण्यासाठी त्या ठिकाणी आले. हेच कोकणचं आणि sindhudurgातलं विशेष प्रेम हे ठाकरे कुटुंबियावर, मातोश्रीवर, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंवर, इथल्या शिवसैनिकांचा आणि जिल्हावासियांचा आहे.
संजय vengurla तालुकाध्यक्ष आहेत बीजेपीचे, ते काल पत्रकार परिषदेत बोलले होते की हातपाय तोडायची भाषा फक्त आम्हाला म्हणजे त्यांना शोभते.
त्यांची ती संस्कृतीच आहे ना. आम्ही त्याच झुंडशाही विरुद्ध, त्याच दहशतवादाविरुद्ध आम्ही लढतो आहोत. आम्ही लोकांना तेच सांगतो, अशा प्रकारचे लोक आपल्याला पाहिजेत की लोकांचा विकास करणारी, आपलं एक कौटुंबिक नातं जपणारी शिवसेना पाहिजे. हा विचार जिल्ह्यावासियांनी, जनतेने करावा. निवडणुकीच्या काळामध्ये जी प्रलोभनं येतात, जी आमिषं येतात, जी दहशत निर्माण होते, त्याला न भीता लोकशाहीमध्ये जो बाबासाहेब आंबेडकरांनी पवित्र मतदानाचा अधिकार दिलेला आहे त्या मतदानाच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये परिवर्तन करा. चुकीच्या माणसाला सत्तेमध्ये आणू नका. योग्य माणसांच्या हातामध्ये, म्हणजे पर्यायानं शिवसेनेच्या हातामध्ये सगळी सत्तास्थानं द्या. विभाग स्तरावर विभाग स्तरावर जे सर्व नेते आहेत त्या सगळ्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये हा जनता दरबार, ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अधिकाऱ्यांची बैठक आणि पत्रकार परिषद अशा पद्धतीचा कार्यक्रम होणार आहे. खरं तर सत्तेच्या मधनं या जिल्ह्यात, sindhudurg जिल्ह्याचा सर्वांगीण विकास व्हावा, फार मोठ्या प्रमाणामध्ये केंद्र सरकारचा आणि राज्य सरकारचा निधी हा जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.